नमस्कार मित्रांनो, धाडस 0007 मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उमरखेड शहरातील इंदिरानगरमधील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या घरांचे सर्वेक्षण करावे. दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले होते. त्यानुसार सर्वेक्षण न करता फक्त 2-3 घराचे सर्वेक्षण करण्यात आले आणि बाकी घराचे सर्वेक्षण केले नाही. या भागांमध्ये घरामध्ये पाणी जाऊन जीवनावश्यक वस्तू, घरेलू साहित्य व इतर संपत्तीचे नुकसान झाले. राहिलेल्या उर्वरित घरांची पाहणी करावी, शासनाकडून मदत मिळवून द्यावी अशा आशयाचे निवेदन तहसीलदार यांना दिले. निवेदन करते राष्ट्रवादी महिला अध्यक्ष वनिता सचिन चव्हाण व इंदिरानगरमधील सर्व महिला. धाडस 007 मराठीन्यूज, उमरखेड.
आलं की आम्हाला राहत नाही, लेकरू सगळं बसत नाही. बॅटरी घेऊन घेऊन बसायला लागते.
दोन्हीकडून जाते ना ते.
यायला पाहिजे ना.
दोन्हीकडून जाते, दोन्हीकडून ते वरचं तिकडून जाते, खालतीकडून जाते.
सर्वेला येतो म्हणायले, त्या सर्वेमध्ये सगळ्यांनी आपापल्या घराची मी येते.
हो, तुम्ही या.
फक्त कामा बिमाला जाऊ नका. सगळे येतील ते आज येतील, उद्या येतील.
आम्ही घरीच राहतो.
घरीच राहतो.
आम्हाला भाकरी द्या, आम्हाला खाऊन भाकरी जाईना.
10 वाजता येते तर तेव्हा घरीच राहायचं आपण.
2 दिवसात.